नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण एका महत्त्वपूर्ण विषयावर बोलणार आहोत. एका आठवड्यापूर्वी तिचे पाय सुजलेले, जड आणि आखडलेले होते. खुर्चीवरून उठणे म्हणजे जणू काही सिमेंटचे ठोकळे ओढण्यासारखे वाटत होते. पावले हळू पडत होती, झोप अस्वस्थ होती आणि वेदना कधीच पूर्णपणे जात नव्हत्या. ही काही दुर्मिळ गोष्ट नव्हती. 60च्या पुढचे अनेक लोक दररोज शांतपणे हे सहन करत असतात. पण आश्चर्याची गोष्ट तर पुढे आहे. फक्त 7 दिवसानंतर तिचे पाय हलके वाटू लागले. वेदना कमी झाल्या. ती अधिक सहजपणे हालचाल करू लागली. शांत झोपू शकत होती आणि अडखळण्याच्या भीतीशिवाय सकाळी फिरायला जाण्याचा आनंदही घेऊ शकत होती. आणि नाही, यासाठी कोणतेही नवीन औषध, डॉक्टरांची भेट किंवा महागडे मशीन नव्हते. तिने फक्त एक साधे तेल रोज पायांना लावले. एक असे तेल जे बहुतेक लोकांच्या स्वयंपाकघरात आधीपासूनच असते, जे शतकानुशतके वापरले जात आहे, परंतु आजच्या गोळ्या आणि उपचारांच्या जगात विसरले गेले आहे. आणि या तेलाने फक्त एका आठवड्यात कोणतेही दुष्परिणाम आणि ताण न देता जो परिणाम दाखवला तो अविश्वसनीय होता. हा व्हिडिओ अशा प्रत्येकासाठी आहे जो वेदना, सूज आणि पायांच्या जडपणाला कंटाळला आहे. कारण हो, तुम्ही ते कमी करू शकता, तुम्ही पुन्हा हलके वाटण्याचा अनुभव घेऊ शकता. आणि याची सुरुवात या नैसर्गिक तेलासारख्या लहान पण शक्तिशाली गोष्टींपासून होते. म्हणून शेवटपर्यंत नक्की पहा, कारण व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला हे तेल नेमके कसे वापरायचे, दिवसेंदिवस कोणते परिणाम अपेक्षित आहेत आणि याचा प्रभाव आणखीन वाढवण्यासाठी 3 नैसर्गिक उपाय कोणते आहेत हे समजेल. आणि पुढे जाण्यापूर्वी खाली कमेंटमध्ये तुमचे वय आणि तुम्ही कुठून हा व्हिडिओ पाहत आहात हे नक्की सांगा. चला आता आपण हे पाहूया की 60नंतर पाय जड का वाटू लागतात आणि त्वचेखाली नेमके काय घडत असते. सुलोचनाचे पाय एका सकाळी उठल्याबरोबर जड झाले नव्हते, ते हळूहळू घडत गेले. सुरुवातीला घराच्या फाटकापर्यंत चालून आल्यानंतर गुडघ्यामागे एक मंद वेदना जाणवत असे. मग तिच्या लक्षात येऊ लागली. ज्या दिवशी ती फारशी हालचाल करत नसे त्या दिवशीही संध्याकाळपर्यंत तिचे गोटे सुजलेले असत. झाडांना पाणी घालण्यासाठी खाली वाकल्यावर तिच्या पोटऱ्यांमध्ये गोळे येत.
वयाच्या 62व्या वर्षी तिला तिच्या आराम खुर्चीमधून बाहेर पडण्यासाठी सुद्धा अनपेक्षित प्रयत्न करावे लागत होते. तिच्या वयाच्या अनेक महिलांप्रमाणे सुलोचनाला वाटले, ठीक आहे, कदाचित म्हातारपण असेच असते. पण सत्य हे होते की तिचे शरीर तिला अनेक वर्षापासून शांत इशारे देत होते. तिचे रक्ताभिसरण मंदावले होते. एकेकाळी सहजपणे रक्तपंप करणाऱ्या रक्तवाहिन्या आता आणि अरुण झाल्या होत्या. रक्त पूर्वीसारखे सहजपणे खाली जात नव्हते किंवा वर परत येत नव्हते आणि नियमित रक्त विसरणशिवाय तिच्या पायांना ऑक्सिजन आणि पोषक तत्वांची कमतरता भासत होती. म्हणूनच ते थकलेले आणि अशक्त वाटत होते, जणू काही ते साथच देत नव्हते. त्याचवेळी तिच्या शरीराच्या खालच्या भागात द्रव साठत होता. तिची मूत्रपिंड आणि लसिका प्रणाली पाणी कार्यक्षमतेने बाहेर काढत नव्हती आणि गुरुत्वाकर्षणाने ते सर्व पाणी तिच्या पायात आणि गोट्यांमध्ये खेचले जात होते. ती सूज केवळ अस्वस्थ करणारी नव्हती, तर त्यामुळे चालणे अधिक कठीण, तोल सांभाळणे अवघड आणि झोप अधिक अस्वस्थ झाली होती. आणि स्नायूंची झीज विसरून चालणार नाही. नियमित उत्तेजनाशिवाय सुलोचनाच्या मांड्या आणि पोटऱ्यांमधील स्नायू हळूहळू लहान होत होते. ती आळशी नव्हती, फक्त तिला याची जाणीव नव्हती. पण कमकुवत स्नायू म्हणजे तिच्या सांध्यांवर जास्त ताण आणि पडण्याची शक्यता जास्त. पण परिस्थिती निराशाजनक नव्हती. तिच्या शरीराला चमत्कारांची गरज नव्हती, त्याला आधाराची गरज होती आणि सुलोचनाला तो आधार अनपेक्षितपणे सापडला. चला आता त्याबद्दल बोलूया. तो एक शांत मंगळवार दुपारचा दिवस होता, जेव्हा सुलोचनाला ती बाटली सापडली. ती मुद्दाम शोधत नव्हती. ती तिच्या मसाल्याचा डबा आवरत होती, जे तिने अनेक वर्षात केले नव्हते, आणि तिथेच व्हिनेगर आणि ओव्याच्या डब्यामागे एक लहान काचेची बाटली ठेवलेली होती. तिने ती उचलली, लेबल वाचली आणि स्वतःशीच हसली. रोजमेरी तेल. तिला आठवले की तिने दुखणाऱ्या स्नायूंसाठी चांगले असते असे वाचून खूप पूर्वी ते विकत घेतले होते, पण अनेक गोष्टींप्रमाणेच ते विसरले गेले होते. त्या रात्री तिचे पाय पुन्हा दुखत होते. हिटिंग पॅड घेण्याऐवजी तिने ठरवले का नाही, तिने रोजमेरी तेलाचे काही थेंब तळ हातावर चोळले. ते थोडे गरम होते केले आणि हळुवारपणे तिच्या पोटऱ्या आणि मांड्यांना मालिश केली. त्याचा सुगंधच वातावरण बदलण्यासाठी पुरेसा होता. हर्बल ताजा, शांत करणारा. पण पुढे जे घडले ते तिला खरोखरच चकित करणारे होते. काही मिनिटातच तिला तिच्या त्वचेखाली एक मंद ऊब जाणवू लागली. जळजळ नव्हे, तर एक आरामदायक भावना, जणू काही तिचे पाय जागे होत होते. त्या रात्री अनेक आठवड्यांनंतर पहिल्यांदा तिला गोळे न येता शांत झोप लागली. रोजमेरी तेल ऐकायला सोपे वाटेल, पण ते पिढ्यानपिढ्या वापरले जाण्यामागे एक कारण आहे. ही केवळ स्वयंपाकघरातील एक वनस्पती नाही. त्यात रोजमेरी सीड आणि अँटीऑक्सिडंटसारखी शक्तिशाली वनस्पती संयुगे भरलेली आहेत. हे नैसर्गिक घटक रक्तप्रवाह वाढवण्यात, सुजलेल्या ऊतींना शांत करण्यास आणि स्नायूंचा ताण कमी करण्यास मदत करतात. खरं तर प्राचीन ग्रीक आणि रोमन वैद्य थकलेल्या पायांसाठी, आखडलेल्या सांध्यांसाठी आणि लांब चालण्यानंतर दुखणाऱ्या पावलांसाठी रोजमेरी तेलाचा वापर अगदी अशाच प्रकारे करत असत. त्याची विशेष गोष्ट म्हणजे ते किती लवकर काम करते. ते बाह्य रक्ताभिसरण उत्तेजित करते, म्हणजेच ते रक्त शरीराच्या ज्या भागांना सर्वात जास्त गरज आहे, म्हणजे पाय, गोटे आणि पावलांपर्यंत परत आणते. त्यात सूज कमी करणारे गुणधर्म देखील आहेत. त्यामुळे जास्त वेळ उभे राहिल्याने किंवा बसल्याने येणारी सूज कमी होण्यास मदत होते. आणि कदाचित तितकेच महत्त्वाचे म्हणजे ते एक शांततेची भावना आणते. तो सुगंध ती उपतो. विधी सुलोचनासाठी ते फक्त एक मालिश नव्हते, तो स्वतःसाठी एक क्षण बनला होता. आता जर तुम्हाला आश्चर्य वाटत असेल की तिने मिळवलेल्या परिणामांसाठी हे तेल नेमके कसे वापरावे, तर काळजी करू नका. मी तुम्हाला ते टप्प्याटप्प्याने सांगणार आहे. चला पुढे जाऊया. आता आपण बोलूया की सुलोचनाने तेल कसे वापरले. फक्त काय वापरले हे नाही, तर कसे वापरले, कारण हा भागच एका साध्या उत्पादनाला एका शक्तिशाली दैनंदिन विधीमध्ये बदलतो. रोजमेरी तेल लावण्याची सर्वोत्तम वेळ म्हणजे कोमट पाण्याने आंघोळ केल्यानंतर. त्यावेळी तुमची त्वचा स्वच्छ असते, छिद्रे उघडी असतात आणि तुमचे स्नायू आधीच थोडे शिथिल झालेले असतात. पण जरी तुम्ही नुकतीच आंघोळ केली नसेल तरी सर्वात महत्त्वाचे हे आहे की तुमचे पाय स्वच्छ आणि कोरडे असावेत. सुलोचना आधी ती छोटी बाटली काही सेकंदासाठी हातात धरत असे, फक्त ती हळुवारपणे गरम करण्यासाठी. जर ती थंड वाटली तर ती एका क्षणासाठी गरम टॉवेलजवळ ठेवत असे. मग ती 5-6 थेंब तिच्या तळहातावर ओतत असे, हात एकत्र चोळत असे आणि एक दीर्घ श्वास घेत असे. तो सुगंध, तो हर्बल मातीचा शांत करणारा सुगंध, जणू एक बटन दाबल्यासारखा होता.
तो तिच्या शरीराला सांगत असे, आता ही तुझी वेळ आहे. ती नेहमी तिच्या गोट्यांपासून सुरुवात करत असे. हळूवार गोलाकार वरच्या दिशेने फिरवत, घाई न करता, जास्त दाब न देता, फक्त तिच्या पोटऱ्यांवर, गुडघ्यांच्या मागे, पायांच्या पुढील भागावर आणि मग मांड्यांपर्यंत दृढ प्रेमळ हातांनी मालिश करत असे. आणि तिच्या मांड्यांवर ती आणखीन हळू हालचाल करत असे. लांब पायांना जणू काही मायेने जवळ घ्यावे अशा प्रकारे हात फिरवत असे. ही केवळ मालिश नव्हती, तर एक नाते जोडणे होते. एका पायाला तिला सुमारे 5 ते 7 मिनिटे लागत. ती हालचाल करताना दीर्घ श्वास घेत असे. तिच्या स्पर्शाला तिच्या श्वासाशी जोडत असे. नाकातून श्वास घेणे, तोंडातून सोडणे हे एक प्रकारचे ध्यान बनले होते. या गोंगाटाच्या जगात शांततेचा आणि काळजीचा एक क्षण, आणि तिला काय सर्वोत्तम वाटले ते इथे आहे. दिवसातून दोनदा, एकदा सकाळी पायांना दिवसासाठी ऊर्जा देण्यासाठी आणि पुन्हा रात्री दिवसभर जमा झालेला दाब आणि ताण कमी करण्यासाठी. 7 दिवस बदल जाणवण्यासाठी फक्त एकाच वेळ लागला. त्या पहिल्या आठवड्यानंतर सुलोचना थांबली नाही. तिने फक्त थोडे बदल केले. कधीकधी दिवसातून एकदा, कधीकधी फक्त रात्री, जेव्हा तिचे पाय जास्त जड वाटत होते. पण ते एक काम नव्हते, ते तिच्या दिनचर्येचा एक भाग बनले होते, जसे दात घासणे किंवा झोपण्यापूर्वी चहा पिणे. आणि जर तुम्हाला ते आणखीन प्रभावी बनवायचे असेल तर तुम्ही त्यात काही लहान गोष्टी जोडू शकता. मालिशनंतर ती अनेकदा तिचे पाय दोन उशांवर ठेवत असे. फक्त 5 मिनिटे उंच ठेवल्याने रक्त हृदयाकडे परत वाहण्यास मदत होते. दुसऱ्या वेळी जर तिचे पाय विशेषतः दुखत असतील तर ती मालिश केल्यानंतर त्यांच्यावर एक गरम टॉवेल ठेवत असे. त्या ओलसर उष्णतेमुळे तेल खोलवर मुरण्यास आणि अतिरिक्त आराम मिळवण्यास मदत होतोय. पण सर्वात महत्त्वाचा भाग यांपैकी काहीही नव्हता. ती होती शांतता. कोणताही फोन नाही, टीव्ही नाही, कोणताही पार्श्वभूमी आवाज नाही. फक्त सुलोचना, तिचे हात आणि तिचा श्वास. कारण जेव्हा तुम्ही हळू होतात तेव्हा काहीतरी बदलते, फक्त तुमच्या शरीरातच नाही तर तुमच्या आत्म्यातही. आणि जर तुम्ही विचार करत असाल की एक पूर्ण आठवडा हे केल्यावर काय होते, तर आपण पुढे तेच पाहणार आहोत.
पहिल्या आठवड्याच्या अखेरीस तिला वर्षानुवर्षे जाणवला नव्हता असा बदल जाणवू लागला होता. आणि जरी प्रत्येक शरीर वेगळे असले तरी अनेक लोकांना बदलाचा असाच क्रम जाणवतो. पहिला दिवस वेदना कमी करण्याचा नव्हता, तो स्वतःसाठी वेळ देण्याबद्दल होता. फक्त पायांना मालिश करण्यासाठी वेळ काढणे, श्वास घेणे, स्वतःवर लक्ष केंद्रित करणे, यामुळेच तिला हलके वाटू लागले होते. शारीरिकदृष्ट्या कदाचित नाही, पण भावनिकदृष्ट्या तिला आठवण झाली की तिचे शरीर अजूनही महत्त्वाचे आहे. ती अजूनही महत्त्वाची आहे. दुसऱ्या दिवसापर्यंत एक सूक्ष्म फरक होता. जेव्हा ती उभी राहिली तेव्हा तिचे पाय तितके आखडलेले वाटले नाहीत आणि रात्री नेहमीचे गोळे तिला जागे करत नव्हते. ती अधिक गाढ, अधिक शांतपणे झोपली. तिसऱ्या दिवशी एक लहानसे आश्चर्य घडले. घरात फिरताना तिच्या लक्षात आले की ती पाय ओढत चालत नव्हती. तिची पावले अधिक सहज पडत होती. तिचे पाय फरशीला घासत नव्हते. तिला अजूनही वेदना होत्या, पण जडपणा कमी होऊ लागला होता. चौथ्या दिवसापर्यंत तिची त्वचा अधिक निरोगी दिसू लागली. तिने दुर्लक्ष केलेला कोरडेपणा आणि पापुद्री आता नाहीसे होऊन त्वचेवर एक मऊ चमक आली होती. तिचे पाय पुन्हा जिवंत दिसत होते आणि त्यामुळे तिलाही अधिक जिवंत वाटत होते. पाचव्या आणि सहाव्या दिवशी आणखीन काहीतरी दिसले. आत्मविश्वास. ती थोडी ताठ चालू लागली. फुटपाथवरून उतरताना ती थांबली नाही. तिने कठड्यांना न धरता तिने चढले आणि सातव्या दिवशी ती थांबली. तिने तिच्या पायांकडे पाहिले आणि हसली, कारण खूप दिवसांनी ते तिला ओझे वाटत नव्हते. ते पुन्हा तिच्या शरीराचा एक भाग वाटत होते. आणि जरी ते 7 दिवस खरा बदल घडवू शकतात, तरी काही लोकांना आणखीन चांगले परिणाम मिळतात जेव्हा ते त्यांच्या विशिष्ट गरजांनुसार इतर तेलांचा शोध घेतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या AroSwad चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.